ओम नमो भगवते वासुदेवाय.
आज दिवाळी निमित्तानं आपण ज्ञानेश्वरीमध्ये दिवाळी या सणाचा कशा प्रकारे उपमान म्हणून ज्ञानदेवांनी वापर केलेला आहे ते पाहणार आहोत. दिवाळी किंवा दीपावली हा प्रकाशाचा सण. दीपावली म्हणजे दिव्यांची ओळ. अनेक दिवे प्रज्वलित करून आपण हा प्रकाशाचा सण साजरा करतो. तसेच ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीत दिवा या उपमानाचा वापर अनेक ठिकाणी केलेला आहे. दिव्याची त्यांनी व्याख्याच केली आहे का स्नेहसूत्रवन्नी मेळ एकीये स्थानी धरिजे जो जनी दीप होय. तेल, वात आणि अग्नी यांचा एके ठिकाणी संयोग करून ठेवला की तोच जगात दिवा म्हणून प्रसिद्ध होतो. तेल, वात व अग्नी यांचा एकत्रित संयोग म्हणजे दिवा. अंधार दूर करून प्रकाश देणे हे त्याचं काम. ज्ञानदेव संत कृपारूपी दिव्याच्या प्रकाशात गीतेवर टीका लिहिण्यास प्रवृत्त झालेले आहेत. श्रीकृष्ण हे सुद्धा यादव कुळीचा कुळदिवा आहेतच, परंतु ते श्रीकृष्ण ज्ञानदीप आहेत, कारण ते सर्वज्ञ आहेत. त्यांनी सज्जनांचं रक्षण, दुर्जनांचं पारिपत्य व धर्मसंस्थापना असा आपला अवतार घेण्याचा हेतू गीतेतच सांगितलेला आहे. धर्माचा उद्देश समाजाला न्याय, नीती, सदाचार यांचं पालन करण्यास शिकवणं हा आहे. त्या दृष्टीनं भगवंत अवतार घेऊन समाजाची विस्कटलेली घडी बसवतात. वास्तविक धर्माची मूलतत्वे सनातन असतात, पण धर्माचे परिस्थितीनुरूप बाह्यांग बदलतं. त्यामुळं काळानुरूप समाज धर्माची स्थापना करावी लागते. बांधीव समाजरचना <clears throat> ही परकीय आक्रमण, सांस्कृतिक संघर्ष, वैचारिक क्रांती, नवीन नवीन शोधांनी बदललेली जीवनशैली अशा अनेक कारणांनी बिघडते. त्यावेळी समाजपुरुष गोंधळून जातो. तेव्हा नव्या परिस्थितीशी सामना करण्यास योग्य अशी विचारधारा निर्माण करावी लागते. समाजाला एका सूत्रात गुंफून घ्यावे लागते. भगवद्गीतेने हे कार्य अनेक युगे केलेले आहे. भगवंतांनी जरी गीतेत आपल्या अवताराची वरील तीनच कारणं सांगितली असली तरी ज्ञानदेवांच्या भगवंतांनी आपल्या अवताराचं आणखी एक कारण दिलेलं आहे. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. ज्ञानदेवांचे भगवंत सांगतात की मी विवेक दीपाला आलेली अविवेकाची काजळी झाडून तो प्रज्वलित करतो आणि त्यावेळी योग्यांना निरंतर दिवाळी होते.
लोकांनाही विवेक दिवाळी साजरी करता यावी म्हणून भगवंत आपले अजत्व सुद्धा बाजूला ठेवून भक्तासाठी साकार होतो. दिवाळीच्या 4 दिवसात मनुष्य आपली सर्व दुःख बाजूला सारून आनंदानं या सणाचं स्वागत करतो. तसे सर्व लोकांना सुख म्हणजे आत्मसुख प्राप्त व्हायला हवं, तर ती खरी दिवाळी होईल. पण ते तेव्हाच शक्य होईल जेव्हा धर्म पृथ्वीवर नांदेल. आणि धर्म पृथ्वीवर नांदण्यासाठी सर्व लोकांनी आपापली कर्तव्य यथासांग पण निष्काम बुद्धीने पार पाडायला हवीत. तेव्हा अशी शिस्त लावून धर्म प्रस्थापित करण्यास भगवंत प्रत्येक युगात अवतार घेतात. असाच विवेकदीप प्रज्वलित करण्यासाठी भगवंतांनी ज्ञानदेवांच्या रूपानं अवतार घेतला.
आणि अर्जुनाला सांगितलेल्या गीतेचा नवीन परिस्थितीनुरूप विवेकदीपाचा प्रकाश ज्ञानदेवाने उजळला. आता याचा पुढचा भाग आपण उद्या पाहू.